तर आमच्या जाहिराती सामन्यामध्ये छापू नका ना एका बाजूला धंदा करायचा आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जाहिरातीवर टीका टिप्पणी करायची मग भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा था पैसा चालतो जाहिरातीच्या माध्यमातून सामन्याच्या तिजोरा भरण्या चालतं फक्त आम्हाला <clears throat> सकाळी उठून मग पत्रकारांच्या समोर आव्हान यायचा आणि खडी फोडायची हा जो काय डबल ढोलकीपणा हा जो संजय राजाराम राऊतचा दर सकाळी चालतो सुरू असतो त्याला आता महाराष्ट्राची जनता चांगल्या पद्धतीने ओळखतो दुसरं म्हणजे गौतम अदानींवर मोठा विरोध दाखवला जातो आहे की आम्हीच गौतम अदानींच्या विरोधात आहोत आम्हाला गौतम अदानी महाराष्ट्रामध्ये नको मग गौतम अदानी अगर एवढंच तुम्हाला संजय राजाराम राऊतला आणि त्याच्या मालकाला खटकत असेल तर मग गौतम आदानीचं प्रायव्हेट विमान फिरण्यासाठी कसं चालत गौतम अदानींना गेल्या दोन महिन्यामध्ये लपून छपून अजून कोण कोण भेटलेला आहे ह्याची काय माहिती महाराष्ट्राला आम्ही द्यायची का म्हणून गौतम आदानीच जे देशाच्या विकासामध्ये जे योगदान आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देशामध्ये गुंतवणूक हे गौतम अदानींच्या माध्यमातून होत आहे त्याच्यामुळे रोजगार निर्माण होतोय आणि म्हणून गौतम आदानींना विरोध म्हणजे देशाला आणि महाराष्ट्राला विरोध कारण का तुम्हाला अगर तरुणांना दोन हाताला काम मिळून द्यायचं असेल म्हणून रोज जो गुंतवणूक करणारे आहेत जे रोजगार निर्मिती करणारे आहेत त्यांच्या नावाने तुम्ही खरी कशी पडू शकता म्हणून अंबानीतला तुम्हाला वेगळा न्याय द्यायचा आहे आणि अदानींना वेगळा न्याय द्यायचा आहे पण त्याच आदानीचं प्रायव्हेट विमान घेऊन उद्धव ठाकरे आणि फॅमिली हे सगळीकडे फिरतात या गोष्टी चालतात तेव्हा गौतम आदानी खटकत नाही तेव्हा गौतम भाई गौतम भाई त्यांच्याबरोबर बसून ढोकळा आणि चट्टी खायची आणि अंडेवेळी गौतम आदानींच्या नावाने खरी फोडायची हा जो काही दुटप्पीपणा आहे ना हा जी काही काय नौटंकी आहे त्याला आता महाराष्ट्राच्या जनतेने चांगल्या पद्धतीने ओळखलेला आहे पैशाच्या आणि पैशाच्या नावापोटी तुम्ही की तुझा मालक तिथे हपापलेला आहे स्वतःचा एक रुपयाचा खर्च पण काढत नाही घरातल्या पासून मंदिराच्या फुलापर्यंत सगळ्या या उद्योगपत्यांच्याच माध्यमातून मिळालेला आहे तुझ्या मालका मालक जेव्हा लंडनला जातो तेव्हा कोण कुठला उद्योगपती तुझ्या मालकाच्या बरोबर असतो तिकीट काढण्यासाठी हॉटेलची हो बुकिंग करण्यासाठी तेव्हा गुजरातीवर आक्षेप नसतो गुजराती समाजावर आक्षेप नसतो मग गुजराती समाजाचे पाहून चालतात तेव्हा सगळे खर्च दिलेले चालतात तेव्हा रेस्टॉरंटचं एक पण बिल द्यायचं नाही तुझ्या मालकाने तेव्हा गुजराती माणसाच्या पाकीवरून पाहून निघून तुला मालकाचे बिल पे केलेले तुला चालतात आणि नुसतं तुझ्या हाण्याला राजकारणासाठी इथे सकाळी उठून अगर आमची सकाळ खराब करण्याचा कार्यक्रम असेल तर त्याचं चोख उत्तर आता तेवीस तारखेला मिळेल पुरा नितेशी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे काल सिंधुदुर्गात होते त्यांच्या तीन सभा झाल्या तुम्हाला काय वाटतं की या सभांचा किंवा उद्धव ठाकरेंच्या प्रचाराचा या जिल्ह्यातल्या निवडणुकीवर किती परिणाम होईल काय होईल जसं कालच बोललो उद्धव ठाकरेंच्या सभेंचा तेवीस तारखेला आमचे जे तिघे तीनही महायुतीचे जे आमदार निवडून येत आहेत त्याच्यामध्ये सिंहाचा नाही खारीचा वाटा निश्चित पद्धतीने कारण का जेव्हा जेव्हा उद्धवजी आमच्या सिंधुदुर्गात प्रचारा आले प्रचारासाठी आता बघा लोकसभेच्या अगोदर आले मला त्याच दा, दागी तिथे त्यांची सभा झाली तिथे मला शिव्या शाप जे दिल्या शिवराज भाषा वापरली माझं मतदान एकोणतीस हजार वरून बेचाळीस हजार वर गेलं जेव्हा जेव्हा त्या माणसाचं पायगुण जेवढा आमच्यासाठी चांगला आहे ते तो आल्या आल्या तिने आमचे सीट बघा कालच कन्फर्म झालेले आहे आता फक्त गुलाल उलवायचं बाकी आहे म्हणून उद्धव ठाकरे हा उभाटा उमेदवारांसाठी पर्वती आहे चपटा पायाचा आहे आमच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे कारण कालच्या नंतर जी भाषा वापरली गेली त्याचा जो कोण काय कोळी नोळी आणलेला त्याच्यामुळे जे काही भाषा वापरली गेली त्याच्यामुळे जनमनशनामध्ये राग आहे लोकांना वाट वाटतं की बाबा आमच्या हक्कासाठी आहे चोवीस तास उपलब्ध आहे राणे कुटुंब असेल केसरकरजी असतील ह्यांना आमच्या भूमिपुत्रांना बाहेरून येऊन ते शिवाय दिल्या जातात त्याचा त्याचं चोख उत्तर हे येणाऱ्या तेवीस तारखेला उद्धव ठाकरे आणि कंपनीला भेटेल त्यांनी पंतप्रधानांना सवालही काही उपस्थित केले त्यात त्यांनी नारायण राणेंच्या नारायण राणेंची घराणेशाही चालते का असाही एक सवाल पंतप्रधानांना उपस्थित थोडं मागे व पाहिलं वाहिलं असेल असताना उद्धवजीने स्टेजवरच सगळी घराणेशाही बसलेली आणि स्टेजच्या समोर सर्वात मोठी घराणेशाही बसलेली आठ फूटची तेजस ठाकरेच्या नावाने जो खेकडे सोडायला येते येतो हा म्हणून घराणे बद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार उद्धव ठाकरेला नाही ज्या उद्धव ठाकरेनी जेव्हा त्यांना मुख्यमंत्री केलं कुठलंही सामान्य शिवसेनिकाला मंत्रिमंडळात नाही घेतलं मुलाला दोन खाती देऊन टाकली ज्या वैभव नाईकला जेव्हा डमी फॉर्म भरायचा होता वैभव नाईक तेव्हा त्यांनी संजय पडतेकडून नाही भरून घेतलं तेव्हा त्याच्यावर ते मिसेसचा फॉर्म भरला जेव्हा संदेश पार्काला सुकृत नगरसेवक मध्ये द्यायचा होता तेव्हा त्यांनी त्याच्या सामान्य कुठला सहकारी नाही दिला नाव दिलं म्हणून घराणेशा कोणी बोलावं काहीतरी निकष असले पाहिजे लोक हसत होते जेव्हा ते घराणेशा बद्दल बोलत होते ना त्यांना घराणेशामध्ये पीएच पीएचडी कोणी केली असेल त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे शिवसेना मग शिवसेनेचे नेते असतील उद्धव ठाकरे असतील जेव्हा निवडणुकांचा प्रचार येतो ते सातत्यानं राणेंची दहशत हाच भाषणांमध्ये उल्लेख करत असतात कालही ते बघायला मिळालं अनेक आरोप झाले आता लोक आता, आता, आता कंटाळलेले आहेत तसे कधी कधी एकता कपूरचे एपिसोड जेव्हा दोनशे एपिसोड चालतात मग नंतर लोकच बघायचं बंद करतात करतात ना तसं आता उद्धव ठाकरेचं रटाळ भाषण झालेलं आहे आमच्या जिल्ह्यामध्ये दहशतवादाचा विषय संपलेला आहे म्हणूनच तर सहा महिन्या अगोदर उद्धव ठाकरेच्याच विनायक राऊतांना पाडून आमचा खासदार आज सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आहे सहा महिने अगोदरच जनतेने कौल दिलेला आहे की आमच्या इकडे उद्धव ठाकरेचे विचार उद्धव ठाकरेची गलितच भाषा आणि उद्धव ठाकरेचं घाणेलं भाषण आणि दहशत हे चालत नाही म्हणून तर राणे साहेबांना मोठ्या फरकाने निवडून दिलेला आहे म्हणून ही जी काय जुनी टेप्रो कॉर्डर उद्धव ठाकरेच्या नावाची आहे ना ती आता बंद पडलेली आहे तिला आता मार्केटमध्ये कोण विकत पण येत नाही एक ते काल वारंवार असं म्हणत होते त्यांनी म्हटलं की लोकसभा निवडणुकीत काही चूक झाली असेल तर ती सुधारण्याची संधी तुम्हाला विधानसभा निवडणुकीत आहे म्हणजे जनतेने चूक केली आणि काय चूक केली नाही म्हणजे जनते जनतेची चूक जनतेच्या चुका काढायच्या ह्यांच्या निष्क्रिय असलेल्या माजी खासदार विनायक राऊत यांनी काहीच केलं नाही यांच्या दहा वर्षामध्ये आठ वर्ष सत्तेमध्ये असलेला वैभव नाईकांनी काहीच केलेलं नाही आणि काल मोठ निष्ठावान निष्ठावान बोलत होते अहो तीन मधले दोन उमेदवार बाहेरचे आहेत बाहेरच्या पक्षाचे आलेले आहेत राजन तेलि आणि संदेश पारकर कुठे गेला स्थानिक निष्ठावान शिवसैनिक आहे कुठे वैभव नाईक पण मूळ काँग्रेसचे आहे तो मूळ इकडचा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे त्याच्यातला एक पण उमेदवार उद्धव ठाकरेचा नाही आहे म्हणून उद्धव ठाकरेंनी निष्ठा आणि हे सगळे जुने टेप्रो पदार्थ वाजू नये जनता चांगल्या पद्धतीने ओळखू नये आणि म्हणून तुम्हाला जो लोकसभेला निकाल दिसला तुम्हाला परत एकदा भाग दोन तुम्हाला विधानसभेला तेवीस तारखेला दिसेल उद्धव ठाकरेंच्या दोनदा बॅगा चेक करण्याचा प्रकार झाला निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी केला काल सिंधुदुर्गाच्या वेशीवर त्यांची गाडी अडवण्याचा त्यांना असं वाटतं की बाबा हा पुरुष दिसणारा माणूस खरंच पुरुष आहे का बॅगेट ब्लाऊज साडी मेकअपचं सामान काय ठेवलं आहे का ते तपासतायत तपास का ना मग तुम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकारांची चूक काढू नका खरंच काय लिंग तरी कळलं पाहिजे पुरुष आहे किंवा महिला आहे म्हणून तपासण्याचं काम सुरू आहे आणि त्यांचा अधिकार आहे तो शेवटी म्हणजे आम्ही आचारसंहितेच्या काळात निवडणूक आचारसंहितेच्या काळात सगळे अधिकार हे निवडणूक आयोगाचेच असतात आमच्या कपड्यापासून आमच्या गाड्यापासून आमची दुकानापासून ऑफिसपासून सगळं तपासण्याचं काम अधिकार हा निवडून आयोगालाच आहे का, का हो एकनाथ शिंदेचा बॅग नाही तपासला त्याच्यात युरून कॉर्ड भेटला नाही आमच्या देवेंद्रजींचं पण तपासलं आमच्या नितीन गडकरी साहेबांचं पण तपासलं म्हणून बाकी कोण थैताट करत नाही हाच एक शेवडाकार थैताट करतो कारण मुळामध्ये बॅगेमध्ये जे ठेवलेलं जे काही जसं तुम्हाला बोलतो ब्लाऊज साडी तुझी काय चुकून अगर बाहेर आलं उगाच लोक हसतील ना पूर्ण चालवा मध्ये ऑल इंडिया एकता फोरमने या निवडणुकीत मवयाला पाठिंबा देण्याचं जाहीर केलंय मुस्लिम धर्मगुरु मौलाना खलील उर रहमान सज्जाद नोमानी यांनी ही घोषणा केली आहे मवयाच्या दोनशे एकोणतीस तालिबानी आणि दहशतवादी मानसिकतेच्या ह्या सगळ्या संघटना आहे त्यांना ह्या देशामध्ये या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवायचं आहे दे, दोन पर्यंत आणि म्हणून हे सगळ्यांचे हे सगळे फतवे बाहेर निघतायत एका बाजूला सर्व धर्म समोवायचं टेपरे लावायचं गंगा जमुन तेजी बोलून दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचे फतवे काढायचे आणि हे आमच्या हिंदू राष्ट्र चालणार ही सगळी जे काही हे फतवे काढणारे हे जे मौलवे दाढीवाले गाडीवाले आहेत ना यांच्या दाड्या खेचून तेवीस तारखेच्या नंतर ह्या जेलमध्ये टाकणार आम्ही जी नाटकं करायची जे फतवे तमाशा करायचा ना तेवीस तारखेपर्यंत करा नंतर शुक्रवारी ढोंगण वरती येणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ तेवीस तारीख नंतर पंकजा मुंडे यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितलं की माझ्यासाठी विकास हाच खरा मुद्दा आहे ज्या पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपला मान्य हे नेत्याचे काम आहे पटेंगे तो पटेंगे महाराष्ट्रात आणण्याची गरज नाही असं तो त्यांचं ते वैयक्तिक मत आहे वैयक्तिक प्रत्येक नेत्याला एक वैयक्तिक मत असतं पण शेवटी आम्ही पण हेच बोलतो आमच्या देशामध्ये राहणारा प्रत्येक नागरिक मग तो मुसलमान पण असेल पण तो राष्ट्रभक्त मुसलमान असला पाहिजे त्यांनी आपल्या देशाला तिरंगा म्हटला पाहिजे असे फतवे काढता कामं नाही त्यांनी वध्ये मातरम आमच्याबरोबर उभं राहून बोललं पाहिजे आणि म्हणूनच त्या कुठल्याही मुसलमानाचा आम्हाला आक्षेप नाही पण हे फतवे काढणारे हे जिहादी हे बाहेरून येणारे रोहिंग्या बांगलादेशी ते ते जे आमच्या देशाच्या विरोधात जे जिहादीकरण आणि इस्लामीकरण जे करतायत ना त्याविरुद्ध आम्ही बटेंगे तो कटेंगे नारा दिलेला आहे त्यासाठी तो नारा आहे म्हणून ज्यांना तो नारा समजतो तरी तो नारा स्वीकारलेला आहे अन्य लोकांनी नाही मत आहे आव्हान मर्जानी द्यायचं असत हे कोण आव्हान देणार आहे कणकवलीत राणे पिता पुत्रांवर टीका तर सावंतवाडीच्या नोद्रष्ट्याना चले न मारलं पाहिजे हे जेव्हा पडते तेव्हा कोकणचा खरा विकास होतो चपला आव्हान गुंडगिरी कधीतरी दहा वर्षामध्ये मधून आठ वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता पाच वर्ष भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची सत्ता होती त्याच्यामध्ये तुमचे केंद्रीय मंत्री बसून राज्यामध्ये तुमची सत्ता होती अडीच वर्ष तुम्ही स्वतः मुख्यमंत्री होते आता कालच्या प्रचार एक एकतरी विकासाचा मुद्दा घेतला का दहा वर्षा अडीच वर्षाच्या तुमच्या मुख्यमंत्री कालावधीमध्ये कोकणामध्ये असंख्य वादळ आली तुमच्या माध्यमातून काय मिळालं हो आम्हाला कोकणामधला प्रोत्साहनकारन निधी भेटली का कुठल्या उद्योगधंद्यात तुम्ही लोकांनी आणलाय नुसतं गाडणार नुसतं गुंडगिरी नुसतं दहशतवाद नुसतं ते सोडून विकासाच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंच्या एक तरी भाषणामध्ये मुद्दे शोधा मी त्याला बक्षीस देतो म्हणून अशीच भाषण म्हणून तर सुरुवातीला म्हटलं ना तिने अशीच भाषणं करत राहावी आणि आमची मतं वाढवत राहावी तेवीस तारखेला कळेल की आमची जे दहा दहा पंधरा पंधरा मतं काल एका दिवसामध्ये वाढलेली आहे एका दिवसामध्ये म्हणून तर खारीचा वाटा दिलाय ना त्या असा अन्याय करत नाही मी त्यांच्यावर दरोडेखोरांच्या हाती आयुष्य द्यायचं की नाही तुम्हाला ठरवायचं आहे ज्या काय गोष्टी सुरू आहेत त्या बघवत नाही सावंतवाडीतून सभेत उद्धव जो दरोडेखोर कोण आहे काल ते <coughs> चंदी चंदीवाल ना चांदीवाल आयोगाच्या प्रमुखांनी मी काल सांगितलं काल त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही अनिल देशमुखांना क्लीनचीट दिली नाही याचा हाच अर्थ होतो की ठाकरे सरकार हे भ्रष्टाचारी आणि वसुली सरकारच होतं त्याच्यावर काल शिक्कामोर्तब झालं आणि दरोडोकरांचा बादशाह काल आमच्या सावंतवाडी कणकोली आणि मालवणमध्ये येऊन गेला महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल हा काल या तिन्ही मतदारसंघामध्ये भाष्ट करून गेला त्याच्या कुटुंब्याची कधीतरी किती जमिनी या कोकणामध्ये आहेत त्या रिफायनरीच्या परिसरामध्ये ठाकरेच्या कुठल्या कुटुंबाच्या कोणाच्या नावाने सातवारे आहेत हे कधीतरी आम्ही दाखवलो ना कोकणाला सर्वात मोठा दरोडा मारणारा माणूस हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो वाऱ्याने पुतळा पडला म्हणतात पण शिंदेची दाढी हल्ली नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात मग तुमचा धब्बा तरी हल्ला का त्याच्याने म्हणून शिंदे साहेबांना मांडण्याचा अर्थ तुम्हाला कधी कळला नाही आणि ज्या शिवरायांच्या त्या मालवण मंदिरासाठी शिव मंदिरासाठी तुम्ही पन्नास लाख देणार होता त्याच्याबद्दल अजूनपर्यंत थोबाड उघडायला तयार नाही उगाच भाषण करतात आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये जेव्हा आमचा तो भव्य असा तो पुतळा उभा राहिला तेव्हा फोटोग्राफी करण्यासाठी तुम्हालाच बोलवणार दुसरा कोणाला ते काम देणार नाही चिंता करू नका कारण तेवीस तारखेला तुम्ही तसं म्हणून बेरोजगार होणार आहात इथल्या काजूबागा आंबा आंबाबागा यांना तुम्ही तिला दिला जात नाहीये वादळायचं तरी मात्र तीनशे सत्तर कलमाचं इथे काय आहे म्हणजे कोकणामध्ये काय आहे आणि त्यासाठी आमच्याकडे आंब्याची आम कलम आहेत त्यांचा विचार कराव आंबा कलम आंबाच्या कलमासाठी काजू कलमासाठी सुपारीसाठी मच्छीमारीसाठी या दोन सव्वा दोन वर्षाच्या आमच्या महायुतीच्या कार्यकर्तेमध्ये ना असंख्य महत्वाचे निर्णय घेतले गेले कारण की उद्धव ठाकरेंना ते समजले नसले तर त्याच्यासाठी बुद्धी लागते आंब्यासाठी आम्ही आंबा बागायदारांसाठी आणि काजू आम्ही इथे नांदगावला आम्ही एक मार्केट यार्ड ओपन करतो आहे एपीएमसीच्या धर्तीवर कधी नवी मुंबईच्या एपीएमसी मध्ये उद्धव ठाकरेंनी पाऊल ठेवलं आहे का तिकडे आमच्या आंबा बागायदारांना काय किंमत मिळते याच्याबद्दल कधी त्यांच्या शिवसेनेकडे तोंड उघडला आहे का नुसतं चहा आणि नाश्त्याबरोबर काजू खाणं म्हणजे काजूचा दर समाधाविषयी नाही काल मी ऐकलं बायका भरून काजू घेऊन गेलेत मुंबईला फुकट आणि तीनशे सत्तर कलम आणि हे विषय कोणाला खुश करण्यासाठी बोलत होते हे आम्हाला समोर घातलेल्या टोपीवाल्यांना बघून कळलं काल त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये हिंदू किती होते आणि गोल टोपीवाले किती होते हे जरा माहिती घ्या म्हणून त्यांना खुश करण्यासाठी तीनशे सत्तरचा मुद्दा होता हिंदू द्वेषी असणारा हा माणूस हा हिंदूचा द्वेषच करणार म्हणून त्याला तीनशे सत्तर महत्व माहीत नाही शिवसेना प्रमुखांनी एकट्याने लढायचं ठरवलं असतं तर भाजप औषधा सुद्धा उरली नसती असं विधान उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे तेव्हा बसून कॅमेरा साफ करायचे म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पक्षामध्ये काय संबंध होत काय नातं होतं आणि हिंदुत्वासाठी हे दोन्ही का एकत्र आलेले ना हे समजणं एवढी अक्कल हे उद्धव ठाकरेला आधी नाही येणार त्यामुळे तेव्हा जेव्हा बाळासाहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाने युती केली तेव्हा उद्धव ठाकरेंचा राजकारणाशी काही संबंध नव्हता कॅमेरा साफ करेपर्यंतच होता म्हणून त्यांनी बाळासाहेबांच्या संदर्भात एवढी मोठी मोठी वक्तव्य करू नये पक्ष निर्माण करायला अक्कल लागते पक्ष फोडायला अक्कल लागत नाही शरद पवारांची देवेंद्र फडणस पवार बोलणं उगीच नाही त्या त्याच्यासाठी उत्तर देण्यासाठी आमचे वरिष्ठ देखील Okay, thank you.